निलेश नामदेव बळे, सामाजिक कार्यकर्ता, राहणार भोजे, तालुका पाचोरा. मी दोन रस्त्यांच्या तक्रारी पी डब्ल्यू डी विभागात व माननीय मुख्य सचिव कार्यालयात पण दाखल केल्या असता त्यावर अद्यापही चौकशी अहवाल दिलेला नाही. त्यावर निकृष्ट दर्जाचं काम हे पाचोरा शेंदुर्णी रस्ता, पाचोरा मोंढाळे रस्ता येथे होत आहे. कुठल्याही प्रकार प्रकारचं गौण खनिजाच्या ट्रान्सपोर्टेशन पास नाही आहे. रात्रीचं गौण खनिज वाहतूक करून तिथे आणलं जात आहे. महसूल अधिकारी निद्रा अवस्थेत आहे. महसूल अधिकारीच्या पथक निद्रा अवस्थेत आहे. काय यांची संगनमत त्यांची करून संबंधित जो रस्ता आहे, संबंधित ठेकेदाराला आहे, त्याला वाचवण्याचं काम हे अ, महसूल प्रशासन करत आहे. म्हणून तहसीलदारांकडे देखील तक्रारी दाखल केल्या असता अद्यापही कुठलीही कारवाई कॉन्ट्रॅक्टर यांच्या विरोधात झालेली नाही आहे. महसूल अधिकाऱ्यांनी यांच्या विरोधात गौण खनिज कुठून उचल केली, त्याच्या रॉयल्ट्या कुठं होत्या, ट्रान्सपोर्टेशन पास कोणाच्या नावानं होतं, कुठपर कुठून उचल केली आणि कुठपर्यंत गौण खनिज नेलं, याचा कुठलाही पुरावा सादर न केलेल्या कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात कायदेशीररित्या कारवाई करण्याची जबाबदारी मान्य तहसीलदार यांची असून देखील त्यांनी आरोपी व कॉन्ट्रॅक्टर यांना वाचवण्यासाठी, शासनाचा महसूल डुब बुडवण्यासाठी हे असं गैरकृत्य केलेलं असल्याचं असं निदर्शनास येत आहे माझ्या. म्हणून मी त्यांच्या विरोधात माननीय वरिष्ठ माननीय
वाहनं चालताय, दोन खनिजची ओव्हरलोड वाहन आहे.
ओव्हरलोड वाहनं आहेत.
इतर रस्त्यांचा खराब होतो.
इतर रस्त्यांचा खराबा होतोय, ओव्हरलोड वाहनं आहे. तिथे रोजच्या खूप काही असंख्य लोकांना त्रास होतोय त्या रस्त्यावरून वावरताना आणि रस्त्यावर असंख्य पद्धतीत छोटे मोठे रोड ॲक्सिडेंट होत आहेत. तिथे कुठल्याही पद्धतीत चांगल्या दर्जाचा रस्ता बनवला जात नाहीये आणि तिथं पी डब्ल्यू डी विभाग देखील त्यांना बचाव करतायत असं मला त्यातून निदर्शनास आहे. मला कुठलाही चौकशी अहवाल, अंतिम अहवाल दिलेला नाही. हे शासनाचं व कायद्याचं पायमल्ली आहे असं निदर्शनास येत आहे.